भाजपचे अकोल्याचे खासदार संजय धोत्रे हे सध्या गंभीर आजारांना झुंजत आहेत. त्यामुळे भाजप यंदा त्यांच्या जागी त्यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी देणार. पण आज अकोल्यात कार्यकर्त्यांना संबोधित करताना काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी संजय धोत्रे यांच्या आजारपणावरून असंवेदनशील टीका केली. या टीकेमुळे पटोले टीकेचे धनी झाले आहे. यावरून भाजप देखील पटोले यांच्या शेलक्या चांगल्याच दाबत आहे.
आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील. मी पण थोड्या दिवस खासदार होतो, दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा, आणि त्या काळामध्ये जेव्हा नोटबंदी आणि जीएसटी आली त्यावेळेस मी स्वतः नरेंद्र मोदींचा समोरसमोर विरोध केला. इथले खासदार आता तेही होते, आता जे आहेत ते वाले, ते आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील, पण तेही होते त्या ठिकाणी. आणि त्यावेळेस मी सगळ्या खासदारांच्या समोर या नोटबंदी आणि जीएसटी बद्दलचा प्रश्न उपस्थित केला आणि सांगितलं की जीएसटी मध्ये आमच्या लोकांचे तुम्ही गळे कापणार आणि तुमच्या मूठभर मित्रांना हा सगळा पैसा त्या ठिकाणी पोहोचवणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलवलं जातंय, मोठ्यांकडून टॅक्स घेऊन शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जात होतं आणि तुम्ही जीएसटीच्या माध्यमातून गरिबाकडून, शेतकऱ्यांकडून, मध्यमवर्गीयांकडून लुटून या देशाच्या मूठभर लोकांना तुम्ही देणार आहात, हे आम्ही मान्य करणार नाही. आमच्या